आता मेडिकल व इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी दिल्ली, कोटा, कानपूर व लातूर येथे जाण्याची गरज नाही. आता डॉक्टर आणि इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव Bright Future IIT and Medical Academy Sangola येथे साकारण्यात आली आहे. 11वी 12वी regular batches, IIT, JEE, NEET तसेच आठवी, नववी, दहावी NCERT, CBSE, state board, foundation regular batches सुरू. वरील सर्व कोर्स दिल्ली, कोटा, राजस्थान, कानपूर, लातूर येथील तज्ज्ञ प्राध्यापक वर्गाकडून मार्गदर्शन. आमचा पत्ता: भाऊसाहेब लोखंडे हाईट्स, दुसरा मजला, वाडेगाव नाका, Sangola. संपर्क 9307303971.
सध्या आधुनिक शेतीच्या माध्यमातून व व्यापारी शेतीच्या माध्यमातून अनेक तरुण लाखो रुपये कमवताना दिसून येत आहेत. तसेच उच्च शिक्षण होऊनही नोकरीच्या पाठीमागे न धावता यशस्वीरित्या शेती करून अनेक तरुण यशस्वी झालेले आहेत. आता अशाच एका तरुणाची आपण आज यशोगाथा जाणून घेणार आहे. चला तर मग आपण त्यांच्याकडूनच सर्व काही जाणून घेऊया.
माझं नाव गणेश जाधव, राहणार चिकमहूद, तालुका Sangola, जिल्हा सोलापूर. आपण इथं खरबुजा प्लॉट लावलेला आहे. प्रथमतः आपण नांगरणी रोटरणी करून बेड सोडून खरबूज लावलेला आहे. त्यामध्ये बेडमधील अंतर आपण एक 6 फूट ठेवलेलं आहे आणि आपला 1 एकराचा प्लॉट आहे. याच्यामध्ये एक सिंगल लाईन लावलेली आहे. सिंगल लाईन लावली, 1 फुटावरती लावलेली, 1 ते 1.25 फुटावरती लावलेलं बी आहे आणि हे पीक 70 ते 75 दिवसात निघून जाते, हार्वेस्टिंग होते पूर्णपणे. आणि रोपांची संख्या 7 ते 8 हजार बसते. सिंगल लाईन 7 ते 8 हजार रुपये रोपांची संख्या बसते आणि त्याच्यामध्ये ॲव्हरेज सरासरी 20 ते 22 टन एकरी निघते. दर आपल्याला साधारणतः एक 20 रुपयेपर्यंत मिळतो आहे आणि खर्चाचं प्रमाण लाख सव्वा लाखापर्यंत होतं एकरी, पण ॲव्हरेज 20-22 टन निघतं. कसं आहे, आपल्याला ह्यातून उत्पन्नाच्या अपेक्षा 4-4.5 लाख रुपये राहते एकरी. मार्गदर्शन आम्हाला भोसले ॲग्रीमार्ट, सुहास भोसले आणि अभिजित भोसले यांनी केलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा पूर्ण प्लॉट आहे. आणि व्हरायटी याच्यामध्ये आपली BSF कंपनीची व्हरायटी आहे, लायलपूर म्हणून व्हरायटी आहे BSF कंपनीची, ती व्हरायटी लावलेली आहे. त्याच्या उत्पन्न चांगलं आहे. हे पीक साधारणतः 3 महिन्याच्या आत निघून जाते पूर्णपणे, असं आहे.